ते वरपूरकर आलो मध्ये कट करता का? हा. हा. नमस्कार, मी इंजिनियर Suresh Phad. गेल्या 2 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली काम केले. काम करत असताना मी या जिल्ह्यामध्ये वंचित आघाडीची जिल्हाभर बांधणी केली, OBC मेळावा घेतला. नूतन ग्राउंडवर OBC मेळावा घेतला असता तिथं जवळपास OBC 40,000 OBC बांधव जमा झाले होते. त्यानंतर साहेबांनी मला Parbhani लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी सांगितले व मी तशी तयारी पण केली. परंतु 8-1 दिवसांनी मला अकोल्याला बोलवून साहेबांनी सांगितलं की तुम्हाला लोकसभा लढायची नाही आहे, तुम्ही विधानसभा गंगाखेड लढा, मी तुम्हाला आमदार करणार आहे. साहेबाचा शब्द सरसवाद मानून मी गंगाखेड विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला, बूथ बांधणी, कार्यकर्त्याचे मेळावे, इतर सर्व तयारी जोरात केली. परंतु जशीच निवडणूक जवळ आली असता साहेबांनी मला गंगाखेड विधानसभेत उभा टाकता येणार नाही असे सांगितले. त्यावेळेस मात्र माझ्या पायाखालची वाळू सरकली आणि साहेबांना विनंती केली, साहेब असं करू नका, मी खूप तयारी केलेली आहे. परंतु साहेबांनी ते ऐकले नाही आणि गंगाखेडमध्ये इतर उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली. तरी पण मी साहेबांशी मुंबई येथे भेट घेऊन विनंती केली, साहेब मला निवडणुकीला उभा टाकायचा आहे. त्यांनी पाथरी विधानसभेमध्ये मला लढण्याचे सांगितले आणि तर त्या पद्धतीनं प्रक्रियेतून मी पाथरी विधानसभा निवडणूक मी आणि आमच्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ताकदीनिशी लढवण्याचा निर्णय घेतला आणि तशी तयारी पण जोरात केली. पण तिथंही आमचं दुर्दैव आडवं आलं आणि पक्षातील काही वरिष्ठ नेत्यांनी मुंबई कार्यालयातून मतदानाच्या 2 दिवस अगोदर वंचित आघाडीचा पाठिंबा राष्ट्रीय समाज पक्षाला जाहीर केला व त्यानंतर आमची घोर निराशा झाली. तरी पण बहादर मतदारांनी वंचित आघाडीच्या इतर OBCंनी आम्हाला भरभरून मते दिली.
मग असं 3 वेळा झाल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्त्यांची निवडणुकीनंतर बैठक झाली आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं की साहेब, आपल्यासोबत असं नेहमीच होत आहे, तर आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा लागणार आहे. मग कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा माझ्यावर दबाव आला आणि त्यानुसार आम्ही राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांची माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांच्यासोबत जाऊन भेट घेतली आणि त्यांनी काम करण्यास आम्ही तुम्हाला चांगला भाजपमध्ये वाव देऊ असे आश्वासन दिले. त्यानंतर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही मुंबईमध्ये प्रदेश कार्यालयात प्रवेश केला. मला असं वाटतंय की कार्यकर्त्यांना जे वाटलं ते सुद्धा मला वाटलं आणि आम्ही या जिल्ह्यातील सक्षम नेतृत्व श्री रामप्रसादजी बोर्डीकर साहेब व या जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली इथं चांगलं काम होऊ शकते, खंबीर नेतृत्व आहे आणि या राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब जे चांगलं काम करत आहेत, चांगल्या योजना राबवत आहेत, देशाचे पंतप्रधान मोदीजी देशाला विकासाच्या दिशेकडे घेऊन जात आहेत, हे सर्व आम्ही लक्षात घेऊन हा निर्णय घेतला. नमस्कार.